सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
मौजे देऊळघाट येथे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी तसेच महसूल अधिकारी अमरसिंग पवार, तलाठी, ग्रामपंचायत सरपंच आर आर पसरटे, माजी सभापती पंचायत समिती अब्दुल रज्जाक उर्फ बबलू सेठ, माजी उपसरपंच सांडू पाटील, ग्रामसेवक राजरत्न जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष अब्दुल रौफ, अशफाक ड्रायव्हर, इरफान टेलर, नझीर सेठ, अमोल जाधव, किशोर जाधव, दगडू सेठ, सय्यद कालू मेंबर, सय्यद आवेस व बबलू मित्र मंडळ इत्यादींनी नेताजी सुभाषचंद्र बोस व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित मान्यवरांनी नेताजी सुभाषचंद्र बोस व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनकार्य आपल्या भाषणातून व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, जिल्हा परिषद उर्दू हायस्कूल मुली, मुख्याध्यापक अब्दुल्ला जनाब, जिल्हा परिषद प्रायमरी मुले, मुख्याध्यापक इस्माईल खान व शिक्षक वर्ग यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजुम सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मधुकर काचोरे यांनी केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.